नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
मनुस्मृतीचे दहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात इस्लामपूर विधानसभा मतदारसंघासह वाळवा तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. इस्लामपुरातील तहसील चौकात भारतीय जनता पार्टी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातर्फे निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी आमदार आव्हाड यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. तसेच आमदार आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे इस्लामपूर पोलिसांकडे केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृती दहन केले. अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक घेण्यात येणार असल्याच्या निषेधार्थ त्यांनी ही भूमिका घेतली होती. मात्र मनुस्मृती दहन करत असतानाच आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडण्यात आले. या प्रकरणाच्या निषेधार्थ इस्लामपुरात भाजपातर्फे भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटीलदादा यांच्या मार्गदर्शनाखाली येथील तहसील चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून भाजपा पदाधिकाऱ्यांनी निदर्शने केली. यावेळी आमदार आव्हाड यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष निवास पाटील म्हणाले, डॉक्टर बाबासाहेबांच्या पावन झालेल्या महाड येथील भूमीत मनुस्मृतीच्या विरोधाचा स्टंट करताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर आंबेडकर यांचा फोटो फाडून त्याचे चार तुकडे केले. त्यांच्या या कृत्याने त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेचा अपमान केला आहे. या कृत्याचा भारतीय जनता पार्टी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच आमदार आव्हाड त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करतो. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, भाजपा सांगली जिल्हा क्रीडा प्रकोष्ठ संयोजक अजित पाटील, शहर अध्यक्ष अशोक खोत, अनुसूचित जाती जमाती वाळवा तालुका अध्यक्ष सचिन लोंढे, शहराध्यक्ष चंद्रकांत वाघमारे, इस्लामपूर शहर युवा मोर्चा उपाध्यक्ष अक्षय कोळेकर, वाळवा तालुका सरचिटणीस संदीप सावंत, रणजित माने, सुनील मदने, दत्ता पाटील, सुनीता काळे, अरुण शिगन सिंगन मोरे, आकाश मोरे, जयकर कांबळे, कादर मुंडे, धनराज पाटील, निलेश बाबर यांच्यासह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.